नमस्कार, Bhagyashree Recipesमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान मस्त असं नाचणीचं आंबील मी बनवलेलं आहे. पारंपरिक अशी रेसिपी आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर आपल्या शरीराला थंडाव्याची गरज असते, तर अशा वेळेला नाचणीचं आंबील हे शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण नाचणीचे आंबील बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य सर्वात अगोदर पाहणार आहोत आपण. तर इथे मी ताक घेतलेलं आहे, तुम्ही दही देखील घेऊ शकता. त्यानंतर 3 चमचे याच चमच्याने मोजून मी 3 चमचे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. 1 चमचा जिरे पावडर, चवीपुरतं मीठ, 2 हिरव्या मिरच्या आहेत त्या मी अशा वाटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत खलबत्त्यावरती आणि आलं देखील थोडंसं मी ठेचून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे आणि आपल्याला पाणी देखील लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आंबील बनवत असताना नाचणीचं जे पीठ यामध्ये वापरणार आहोत त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला. आता इथे तुम्ही बघू शकता मी पाणी घालून याची पेस्ट बनवून घेतली आहे. यातल्या सगळ्या गुठळ्या मी फोडून घेतलेल्या आहेत. आता इथे मी एक भांडं ठेवून घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये 1.5 ग्लास पाणी आपण घालून घेणार आहोत. पाणी आता आपण गरम करून घेणार आहोत. पाणी आता आपलं थोडंसं गरम झालेलं आहे, जास्त पण उकळवून घेण्याची गरज नाही आहे. आता यामध्ये मी नाचणीचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने ढवळून घेऊन 5 ते 6 मिनिट आपण हे मीडियम फ्लेमवरती पीठ शिजवून घेणार आहोत. फारसा वेळ लागत नाही हे पीठ शिजायला. आणि आता हे पीठ शिजवून घेत असतानाच यामध्ये आता मी चवीपुरतं मीठ देखील घालून घेते. तर जिरे पावडर आणि आलं लसूण मिरची देखील यामध्येच मी घालून घेते. हे आता आपण 5 मिनिटं छान असं शिजवून घेऊया. तर आता हे पीठ आपलं छान शिजलेलं आहे. गॅस मी बंद करून घेते आणि आता लगेचच गरम असताना यामध्ये आपण ताक मिसळणार नाही, तर थोडंसं थंड करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपण ताक मिसळणार आहोत. पण थंड करून घेण्या अगोदर आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील घालणार आहोत आणि आता मिक्स करून घेऊन आपण हे थंड करून घेऊया. आता हे आपलं मिश्रण थंड झालेलं आहे आणि यामध्ये आता मी ताक घालून घेणार आहे.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नाचणीच्या आंबील पिल्यामुळे शरीराला उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळतो. उन्हाळ्यामध्ये आपल्याला आपल्या शरीराला थंडाव्याची खूप गरज असते आणि नाचणी ही शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. यामधून आपल्याला लोह आणि कॅल्शियम देखील मिळतं आणि शिवाय ही अगदी पारंपरिक रेसिपी आहे, पौष्टिक आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आपलं नाचणीचं आंबील तयार झालेलं आहे. तुम्हाला जितपत घट्ट किंवा पातळ हवं असेल त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये ताक मिसळून घेऊ शकता. आणि आता फायनली आपलं नाचणीचं आंबील पिण्यासाठी तयार झालेलं आहे. घरातल्या प्रत्येकाने नाचणीचं आंबील आवर्जून पिलं पाहिजे. नाचणीच्या आंबीलमुळे आपल्याला मगाशीच मी सांगितले लोह आणि कॅल्शियम दोन्ही मिळतं. असंही आपलं पौष्टिक नाचणीचं आंबील पिण्यासाठी तयार झालेलं आहे. आणि हे आपण फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा हवं तेव्हा पिऊ शकतो. तर यामध्ये मी थोडीशी थोडीशी वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घालून घेणार आहे. तर या पद्धतीने आपल्या नाचणीचं आंबील पिण्यासाठी तयार झालेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर भेटूया पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.